चला जोडी मॅडम, जोडीने.
बरसाने की लाडली राधा, हर लेती है सब दुख बाधा.
मॅडम.
राधा के संग झूमे कान्हा, कान्हा के संग झूमी सखियां.
मॅडम, लय भारी.
ये अंबर बोले राधा, ब्रजमंडल बोले राधा, कान्हा की मुरली बोले राधा, राधा राधा बस राधा.
हा सर, लय भारी. सर, रामकृष्ण
इश्क तृष्णा ओ मेरे कृष्णा, मीरा रोए दिन रात. विष क्या होता शंभू से पूछो, मीरा से पूछो ना ए बात.
सर, लय सर भारी, लय भारी सर.
राधे राधे बोल मना, तन का क्या पता. राधे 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 बोल मना, तन का क्या पता.
उर्मिलाजी मॅडम, मॅडम, खूप छान, जबरदस्त घामाची आंघोळ. पहिली आंघोळ घामाची, दुसरी आंघोळ घामाची.
हरी हरी बोल
राजेंद्र सर, पाहू शकता हॉल पाठीमागे
कृष्ण राधा कृष्ण बोल मना, राधा श्याम बोल मना,
आज मनुष्य आणि बेडवर जाऊन नव्हते. आज महिन्यामध्ये जगातील नंबर 1 सकस संतुलित आहारामुळे आज ते स्वतःच्या पायावर उभे राहून करत आहे.
राधे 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 बोल मना, तन का क्या राधे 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 बोल मना, तन का क्या.
प्रयत्न केला तर अशक्य असं काहीच नसतं हे दाखवून दिलेलं आहे कोतवड सरांनी. यस, खूप सुंदर, लय भारी सर, लय भारी. लवकरच आपल्याला अनेक तासाचं वर्कआउट करून दाखवणार आहेत आपले राजेंद्र कोतवड सर. सर, व्यवस्थित, ज्यादा दूर नहीं है बॉस.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
मॅडम,
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
मॅडम, लय भारी.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
खूप छान वर्कआउट केलेलं
विठ्ठल माझा,
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
Vijay Patil sir, खतरनाक वर्कआउट सर, लय भारी.
विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
Sir Sawale, Ashwin Jadhav sir, Sir. Madam,
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
जबरदस्त.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
वर्कआउट केला, तुझा वर्कआउट केला, सर्व वर्कआउट
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, Vitthal माझा, मी विठ्ठलाचा.
Rajendra Gutwal sir, very good.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 माझा. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 माझा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
नंबर कोणताही आजार बरा करत नाही, परंतु असलेला आजार, आपला जगातील नंबर 1 आहार कोणताही आजार बरा करत नाही, परंतु असलेला आजार शरीरामध्ये ठेवत पण नाही. अशी ह्या आपल्या जगातील नंबर 1 आहाराची जादू आहे. पोटात गेला तर ओटावरती नक्की येत असतो, पोटात गेला तर ओटावर नक्की येत असतो. सर्वांनी शेवटपर्यंत थांबायचं आहे आणि सरांचा वेट गेनचा रिझल्ट ऐकायचा आणि मॅडमचा वेट लॉस, सॉरी सरांचा वेट लॉसचा रिझल्ट ऐकायचा आणि मॅडमचा वेट गेनचा रिझल्ट ऐकायचा आहे. ऑल पार्टिसिपेट, सर्वांनी शेवटपर्यंत थांबायचं आहे. Thank you Mahaguru, आज मला सिस्टमने चेअरिंग करायची संधी दिल्याबद्दल thank you.
Yes, thank you.
या सुरेश कोलते सर, लय भारी, जबरदस्त फॅमिली, हॅपी फॅमिली. यस, लय भारी सर, खतरनाक. Yes, thank you madam.
Yes, thank you, thank you so much Mangesh sir. तर मंगेश सरांसाठी एकदा क्लॅपिंग करायचंय बरं सगळ्यांनी. सगळ्यांनी क्लॅपिंग करायचं मंगेश सरांसाठी, कारण स्वतःच वर्कआउट बाजूला ठेवलेला आहे. आपण म्हणतो 24 तासातला 1 तास आपल्या स्वतःच्या हृदयासाठी द्यायचा, म्हणजे फिजिकल ऍक्टिव्हिटी व्यायामासाठी द्यायचा, पण त्यांच्या हृदयासाठीचा जो 1 तास होता तो आपल्या सगळ्यांच्या हृदयासाठी दिलेला आहे, जेणेकरून आपलं वर्कआउट छान पद्धतीने व्हावं, आपलं वर्कआउट छान व्हावं, एनर्जेटिक व्हावं आणि नक्कीच त्यासाठी मदत केलेली आहे आज आपल्याला चेअरिंग करणारे जे लीडर आहेत मंगेश दळवी सर, तर त्यांच्यासाठी क्लॅपिंग करायचं आहे. चॅट बॉक्समध्ये जाऊन सुद्धा त्यांना आपल्याला thank you बोलायचं आहे. त्याचबरोबर आज ज्या जोडीने आपल्यासाठी वर्कआउट गाईड केलेला आहे अशी ग्रेट जोडी, ग्रेट कपल सुशांत सर आणि शुभांगी मॅम यांच्यासाठी सुद्धा क्लॅपिंग करायचं आहे, कारण पॉवरफुल, एनर्जेटिक, तालबद्ध, लयबद्ध, सिस्टमॅटिक वर्कआउट त्यांनी आज आपल्यासाठी गाईड केलेला आहे.